नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे जिल्ह्यात आज अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. शिरपूर तालुक्यातील थाळनेर, अजनाड, सावेर, बभळाज, तरडी, होळनांथे आणि भाटपुरा परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस व गारपीट झाली. तर शिंदखेडा तालुक्यातील नरडाणा परिसरातही जवळपास अर्धा तास अवकाळी पावसाने झोडपले. या पावसामुळे गहू, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा व कांदा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची भीती आहे. नुकसानग्रस्त भागात पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाने दिले आहेत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.